लोकसभा निवडणूक झाली आणि बदलाचे वारे वाहू लागलेले आहेत. विधानसभेची निवडणूक कोणत्याही महिन्यात होऊ शकते आणि निवडणुकीच्या तोंडावरतीच भारतीय जनता पक्षाला धक्क्यावर धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. दुसऱ्यांचे पक्ष फोडता फोडता आपला पक्ष फुटायला लागला, आता तो थांबवायचा कसा हा एक प्रश्न भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळीवरती येऊन ठेपलेला आहे. shindegat फोडले, अजित पवारांना सोबत घेतले आणि भारतीय जनता पक्षाचा मायनस पॉईंट लोकांनी ओळखला. त्यामुळे लोकांनी आता भारतीय जनता पक्षाकडे अविश्वासाने बघायला सुरुवात केलेली आहे आणि त्याचाच फटका लोकसभा निवडणुकीमध्ये बघायला मिळालेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा झालेला दारुण पराभव हा विधानसभेचा पराभव बोलला जातो आणि त्याचमुळे भारतीय जनता पक्ष यातून कुठे सावरायला सुरुवात होते तर राज्यामध्ये वेगवेगळ्या घटना घडून पुन्हा एकदा महाविकास आघाडी पुढे जाताना दिसत आहे. तर उद्धव ठाकरे यांची सहानुभूती आणि शरद पवार यांची चाणाक्ष खेळी यामुळे मात्र भारतीय जनता पक्ष अडचणीत येतोय. shindegat फोडल्यानंतर लोकांनी समाधान व्यक्त केलंही असतं, मात्र अजित पवारांना सोबत घेतल्याने यांचेच निष्ठावंत आता फुटायला सुरुवात झालेली आहे. बातमी आहे कोल्हापूर जिल्ह्यामधील महत्त्वाचे नेते अखेर भारतीय जनता पक्षाला धक्का देत शरद पवार गटाची तुतारी हातात घेणार आहेत. हे नेते आहेत समरजित घाटगे पाटील आणि हे केवळ एकटे न जाता तब्बल अठरा नगरसेवक, उपजिल्हा प्रमुख, त्याचबरोबर ती पदाधिकारी सगळ्यांना घेऊन शरद पवार यांच्या पक्षामध्ये जात आहेत. हसन मुश्रीफ जे अजित पवार गटामध्ये आहेत त्यांचीही कागलची विधानसभा निवडणूक त्यांना फिक्स आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षात राहून उपयोग काय आणि जर अजित पवारांना सोबत घ्यायचं होतं तर आम्हाला काम करायला कशाला लावलेलं आहे. ज्या अजित पवारांच्या विरुद्ध आपण लढलो त्यांनाच आता निवडून आणायचं की काय, असंच भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंत नेत्याला वाटू लागलेलं आहे. त्यामुळे नेते आता ठाकरे आणि शरद पवार यांच्याकडे वळू लागलेले आहेत आणि अठरा नगरसेवक, हजारो कार्यकर्ते, पदाधिकारी घेऊन समरजित घाटगे भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देत आहेत. यामुळे हा निवडणुकीच्या तोंडावरती मोठा धक्का मानला जातोय. आपल्या प्रतिक्रिया कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.